ठाण्यातील मलंगगडावर Eknath Shinde यांचा दौरा. तर गेल्या अनेक वर्षांपासून मलंगगडाबाबत वाद सुरू आहे. मलंगगडाच्या ठिकाणी दर्गा की मंदिर असा वाद सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे जिल्ह्यातील हाजी मलंग किंवा मलंगगडाचा वाद सुरू आहे. ही जागा कोणत्या धर्मीयांची आहे याबाबत अद्याप योग्य संशोधन किंवा खुलासा झालेलाच नाहीये. या जागेचा उल्लेख हाजी मलंग, मलंगगड, श्री मलंग, मच्छिंद्रनाथ, त्याचबरोबर समाधीस्थळ असा वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख करण्यात येतोय. गेल्या अनेक वर्षे या प्रार्थना स्थळाबाबतीत चर्चा, आंदोलनं आणि वाद सुरू आहेत. त्यामुळे हे स्थान नक्की दर्गा आहे की मंदिर हा एक वादाचा मुद्दा होऊन बसलाय. आजही येथे जत्रेचं स्वरूप येत असतं. अनेक हिंदू बांधव येथे येतात आणि मच्छिंद्रनाथ यांच्या समाधीवर दर्शन घेण्यासाठी येत असतात. तर शहर प्रमुख सचिन बासरे यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
हिंदूंची वैभवाट हीच मलमुक्तीची पहाट, अशाच प्रकारे घोषवाक्य घेऊन अनेक हिंदू बांधव आज मलंगगडावर येत आहेत. माझ्यासोबत या क्षणाला कल्याणचे शहर प्रमुख आहेत सचिनजी बासरे आणि ज्या पद्धतीने त्यांनी जो लढा दिला होता आनंद दिघेंसोबत, त्या लढ्याचे ते स्वतः साक्षीदार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया कशा प्रकारचा तो लढा होता आणि आज तो लढा कुठपर्यंत आलेला आहे.
मलंगगडाचं आंदोलनाची ज्यावेळी सुरुवात झाली तेव्हा आम्ही शालेय विद्यार्थी होतो आणि ज्यावेळी हा लढा खऱ्या अर्थाने चालू झाला, फार जोमाने दिघे साहेबांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यात नाही तर जिल्ह्याच्या बाहेर पण वातावरण निर्मिती केली आणि अनेक लोक मग या लढ्यामध्ये सहभागी झाले. त्यावेळची जी मलंगगडाची यात्रा होती तिला एक छोटं स्वरूप होतं, परंतु आज याला फार मोठं व्यापक स्वरूप आलेलं आहे आणि कुठेतरी हिंदूंना सगळ्यांना वाटतंय की ही मलंग मुक्ती जी आहे ही झाली पाहिजे. हे आता आमच्या नेतृत्वाखाली जरी आंदोलन चालत असलं शिवसेनेच्या, तरी पण याच्यामध्ये 16 हिंदुत्ववादी अनेक संघटना आहेत, त्यांचाही सहभाग असतो. आपण न्यायालयीन लेवलवर हा लढा लढतोय, आपण वक्फ बोर्डाकडे हा लढा लढतोय, आपण कलेक्टरकडे लढतोय, अनेक पातळ्यांवर आपण हा लढा लढतोय. आणि आपली मागणी आहे की याचं जे मूळ रजिस्ट्रेशन आहे ते ई रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे सर्व धर्मियांचं स्थान म्हणून याची सरकार दरबारी नोंदणी आहे, ती नोंदणी प्रमाणपत्र मिळावं, हिंदुत्व देवस्थान घोषित व्हावं, ही आमची मागणी आहे.
ही लढाई जी आहे ती अजूनही चालू आहे आणि ही लढाई अजूनही सुरूच राहणार आहे, असाच एक संदेश त्यांनी इथे दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, मलंगगड.